रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, लावण्यासोबत साखरपुडा केल्यामुळे अर्णव हा डिस्टर्ब असतो, मनातून खुश नसतो आणि त्याला त्या अंगठीचं ओझं वाटू लागलेलं असतं. बेडरूममध्ये येऊन शांतपणे डोळे झाकून तो बसलेला असतो. इतक्यात ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी त्याची व्यथा समजते. ईश्वरी म्हणते, सर काय झालं, इतक्या रात्री तुम्ही जागे आहात? त्यावरती अर्णव म्हणतो, तू इथे कशी काय? ईश्वरी म्हणते, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या सर आधी. लावण्यासोबत साखरपुडा करून तुम्ही खुश नाही आहात ना? तुमच्या बोटातील हे अंगठी तुम्हाला ओझं वाटू लागली आहे ना? मी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. अर्णवचा हात हातामध्ये घेते आणि ईश्वरी म्हणते की सर कायमस्वरूपी तुम्ही माझे व्हाल का? असं म्हटल्यानंतर तो खूप आनंदी होतो, हसतो आणि प्रेमाने तिच्याकडे पाहत म्हणतो की ईश्वरी, मी कायमस्वरूपीच काय कधीच तुझा झालेलो आहे मनातून. मला समजलेलं आहे तूच माझं जग आहे, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे. परंतु जेव्हा मी तुझ्या साखरपुड्याला घरी आलो तेव्हा समजलं की आता काही होऊ शकत नाही. मी फक्त श्वास घेईन, परंतु.